संभाजी ब्रिगेड नाशिकच्या शालिमार शिवाजी उद्यान येथे शिवराज्याभिषेक दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे, दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे यांचे चिरंजीव शिवा भगरे यांनी कार्यक्रमास उपस्थिती लावली. याप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारक येथे पुष्पहार अर्पण करण्यात आले. शिवाजी महाराज गार्डन येथील अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केले. संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीने नाशिक लोकसभा खासदार राजाभाऊ वाजे यांचा राजमाता जिजाऊ यांची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवरायांना खासदारांच्या हस्ते दुग्धाभिषेक करून अभिवादन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी संभाजी ब्रिगेड जिल्हा प्रमुख शरद लबडे, शिवसेनेचे विनायक पांडे, वसंत गीते, अजय बागुल, मामा राजवाडे, संभाजी ब्रिगेडचे विक्रम गायधनी, अनिल आहेर, नितीन काळे, मंदार धिवरे, सागर पाटील, मुस्ताक लालू, आदिल खान, प्रेम भालेराव, महादेव नाटे, सुवर्णाताई शिंदे, प्रज्ञा तुपके, एकता खैरे, वैभव गायधनी, राकेश जगताप, निलेश गायकवाड, मराठा आंदोलक नाना बच्छाव, मार्गदर्शक बनकर साहेब उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी संभाजी ब्रिगेडच्या प्रोटोकॉलनुसार प्राच्यविद्या पंडित साळुंखे लिखित शिवधर्म गाथा खासदार राजाभाऊ वाजे यांना संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने सत्कार निमित्त भेट देण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचलन महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ यांनी केले.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे एक्कावन्नावा राज्याभिषेक दिन नाशिक शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी शिवाजी महाराज गार्डन येथे आपण सर्व संभाजी ब्रिगेडच्या वतीने या ठिकाणी साजरा करतोय. आपला राजा, ज्या राजाचं राज्य हे रयतेचं राज्य होतं, तसंच आपण खासदारांना सुद्धा या ठिकाणी अशा शुभेच्छा देऊयात की हे रयतेचं राज्य आहे आणि लोकांनी हातात निवडणूक घेतल्यामुळे ते सर्व खासदार त्या ठिकाणी सभागृहामध्ये आपली भूमिका मांडण्यासाठी तिथे सज्ज आहेत. आपण जर विचार केला तर शिवसेनेचा आणि संभाजी ब्रिगेडचा डीएनए एक आहे. अशाच पद्धतीचं वारंवार आमचे प्रवक्ते सुद्धा त्या ठिकाणी सांगतात. एक वैचारिक जडणघडण या फुले शाहू आंबेडकरांच्या आणि प्रबोधनकार ठाकरेंच्या महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडची राहिलेली आहे. भाऊ, आतापर्यंत संभाजी ब्रिगेडला सत्ता काय राहती आणि कशाचं काय आणि कशाचं काय, सगळे शेतकरी, कष्टकरी, श्रमकऱ्यांचे पोरं या चळवळीमध्ये काम करत असताना एक गोष्ट प्रामुख्यानं समोर आली. आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्यासोबत आमचे प्रदेशाध्यक्ष मनोजदादा आखरे यांची बैठक झाली आणि त्यातून एक शिवसेना आणि संभाजी ब्रिगेड एकत्र आल्यानंतर मीडियाच्या माध्यमातून एक चर्चेला उधाण आलं का दोघेच्या दोघं आग्यामुळे एकत्र आले कसं काय. अनेक संभाजी ब्रिगेडच्या तीस वर्षातले आंदोलन जर आपण बघितले तर एका विशिष्ट विचारसरणीच्या विरोधात जाऊन, आर एस एस प्रणित विचारसरणीच्या विरोधात जाऊन संभाजी ब्रिगेडनं सातत्यानं भूमिका ठेवलेली आहे. तुम्ही भाजपच्या सोबत होता त्यावेळेस आम्ही तुमच्या सोबत नव्हतो, पण त्याच्यानंतर त्या विषारी आणि विखारी प्रवृत्तीच्या विरोध म्हणून आम्ही तुमच्या सोबत झालो. यामध्ये उपस्थित नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे, भगरे सरांचे चिरंजीव, त्याचबरोबर विनायक भाऊ पांडे आमचे मार्गदर्शक, त्याचबरोबर वसंत भाऊ गीते, मामाजी राजवाडे, बनकर साहेब, अजय भाऊ बागुल, आदिलजी खान, मुश्ताकजी शेख, इम्रानजी तांबोळी, संभाजी ब्रिगेडचे सर्व तोलामोलाचे कार्यकर्ते, सर्व संभाजी ब्रिगेडचे माझे सहकारी, आंदोलनात या पोरांनी अनेक केसेस अंगावर घेऊन ते संभाजी ब्रिगेड वाढवण्यासाठी काम केलं आणि पंचावन्न दिवस विनायक भाऊ पांडेंच्या मार्गदर्शनाखाली राजाभाऊ वाजेंचा प्रचार त्या ठिकाणी आपल्याला करायचं भाग्य मिळालं आणि आपल्याला सभागृहात राजाभाऊंना पाठवण्याची संधी आपल्या माध्यमातून मिळाली. आपल्या सर्वांना संभाजी ब्रिगेडच्या वतीनं शिवराज्याभिषेक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. यानंतर आपण राजाभाऊ वाजे, त्याचबरोबर भगरे सरांचे चिरंजीव यांचा जिजाऊंची प्रतिमा देऊन संभाजी ब्रिगेडचं जे प्रमुख केंद्रस्थान आहे ती जिजाऊंची प्रतिमा आहे. आणि महिला आघाडीच्या ज्या महिला महिला आघाडीच्या प्रमुख आहेत आमच्या सुवर्णाताई शिंदे व प्रज्ञाताई तुपके, एकताताई खैरे व सर्व महिला माता भगिनी यांच्या हस्ते आपण आता राजाभाऊ वाजे यांना जिजाऊंची प्रतिमा भेट देऊन या ठिकाणी आपण त्यांचा सन्मान या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने करणार आहोत. जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय?
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.